माझे नाव दत्तात्रय बनसी कारले, राहणार देऊळगाव सिटी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. मी पाथर्डीमधून परफेक्ट ॲग्रो मशिनरीमधून ही रोटावेटर घेतलेला आहे आणि अतिशय कमी बजेटमध्ये बसलेला आहे आणि याची नाही का कंडिशन खूप चांगली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे एक सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा हे हात येण्याजोगते मशीन आहे. आणि यांच्या तीन सर्व्हिस येतात आणि इथे येऊन यांनी स्वतः डेमो दिलेला आहे साहेबांनी आणि मशीन खूप ॲक्टिव्ह असल्यामुळं सर्वसामान्य शेतकरी सुद्धा चालू शकत आहे.